नमस्कार, मी रामलाल चौधरी, संपादक, साप्ताहिक खानदेश नगरी, चाळीसगाव. काल 5 ते 6 वाजेच्या दरम्यान मेहुणबारा गिरणा पुलाजवळील भोरस, सॉरी, भोरस नाही, दशेगाव, जुन्या दशेगाव फाट्यापासून तर भोरसकडे जाणाऱ्या रस्त्यालगत काल गाडी बैलीच्या सहाय्याने जवळपास 100हून अधिक मोठे ढीग येथे जमा झाल्याचं मी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून प्रशासनाच्या निदर्शनात आणून दिलेलं होतं. त्या अनुषंगाने आज अगदी 12 तासात 14 घंट्याच्या आत महसूल प्रशासनाने इथं तात्काळ याची ॲक्शन घेतली. जिल्हाधिकारी महोदय आयुषजी प्रसाद, प्रांताधिकारी प्रमोदजी हिले साहेब, तदनंतर तहसीलदार प्रशांतजी पाटील आणि त्यांच्या आदेशान्वये आज इथं नायब तहसीलदार मोहोड साहेब आणि येथील जे तलाठी आहेत नयना ब्राह्मणे मॅडम व सर्कल राठोड साहेब, हा संपूर्ण ताफा इथं हजर झालेला आहे. आता पंचनामा करून आज सदर वाळूचा हा रीतसर पंचनामा करून हे मला असं वाटतं हे घरकुल किंवा शासकीय ज्या कामासाठी याचा वापर होईल यासाठी तात्काळ इथं यादी, ज्या लाभार्थ्यांची यादी देऊन इथं ते त्यांचं जो मोफत असेल किंवा जे काही शुल्क असेल नसेल त्याप्रमाणे हे आता यांना मोफत वाटप करण्याचं त्यांचं धोरण आहे. त्या अनुषंगाने काल अगदी 24 तासाच्या आत महसूल प्रशासनाने कार्यवाही केलेली आहे. निश्चितच हा प्रकार जो होता, असं वाटत होतं हा 1 किलोमीटरचा अवघा परिसरामध्ये दोन्ही बाजूला ही वाळू आपण पाहू शकतात ही, आणि या वाळूच्या संपूर्ण आता या बाजूने आपण बघू शकतात हे संपूर्ण ट्रॅक्टर वाहनं या महसूल प्रशासनाने पंचनामा आणि पंचनामा करण्यासाठी लाऊड केलेले आहेत. आता आपण या संदर्भात आता इथं जे पंचनाम्यासाठी आलेले आपले नायब तहसीलदार आहे चाळीसगाव. जप्त करण्यात आलेली जी वाळू आहे ती महसूल प्रशासनाकडून दशेगाव, भोरस, त्याचप्रमाणे मेहुणबारा येथील घरकुलाच्या लाभार्थ्यांसाठी हा जप्त करण्यात आलेला साठा आणि ही एक प्रकारची वाळू उचलण्यासाठीची जत्रा आपण पाहू शकता. कालचा हा प्रकार जवळपास जर पाहिलं तर 25 ते 30 ट्रॅक्टर आत्ता या जागेवर उभे आहेत आणि ते वाळू उपसा झालेला वाळू उपसा, एक मिनिट, एक मिनिट.